कोणताही ऋतू बदलला अचानक की आपली लहान मुले आजारी पडतात आणि वेगवेगळ्या आजारांच्या साथी सुरू होतात, त्याला ते मुलं बळी पडतात. तर हे होऊ नये, आपल्या मुलांची प्रतिकारशक्ती वाढावी यासाठी आपण काय करू शकतो याबद्दल आज आपण चर्चा करणार आहोत. तर त्यामध्ये सर्वात पहिला आणि महत्त्वाचा मुद्दा म्हणजे मुलांचा योग्य आहार. तर आहारामध्ये अनेक फळांचा, पालेभाज्यांचा समावेश असला पाहिजे. फळांमध्ये विशेषतः व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असलेली फळे जसे संत्री, डाळिंब, आवळा, मोसंबी, त्याचबरोबर व्हिटॅमिन ए असलेली फळे पपई वगैरे. तर सर्व फळांचा आहारात समावेश असला पाहिजे. त्याचबरोबर पालेभाज्या, मेथी, शेपू, पालक या पालेभाज्या भरपूर प्रमाणात असल्या पाहिजे की ज्यामध्ये खनिजे आणि मिनरल्स असतात. त्याचबरोबर प्रोटीन्स असलेले पदार्थ म्हणजे वेगवेगळ्या डाळींचे पदार्थ, त्यानंतर दूध, अंडी, मासे यांचाही समावेश मुलांच्या आहारात भरपूर प्रमाणात असला पाहिजे, ज्यामुळे प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होते. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे शारीरिक हालचाल. आजकाल आपण पाहतो की मुलं मोबाईलमध्ये बिझी असतात किंवा टी व्ही समोर बसलेले असतात, शारीरिक हालचाल त्यांची होत नाही, त्यामुळे त्यांचे स्नायू बळकट होत नाही. त्यामुळे मुलांना मैदानी खेळ खेळण्यास प्रोत्साहन द्यायला पाहिजे. मैदानी खेळांबरोबरच सूर्यनमस्कार, योगा, त्याचबरोबर सायकल चालवणं, पोहणं या प्रकारचे व्यायाम मुलांनी केले पाहिजे, जेणेकरून त्यांचं शरीर तंदुरुस्त राहील आणि त्यांची प्रतिकारशक्ती वाढेल. तिसरा आणखी महत्त्वाचा मुद्दा म्हणजे पुरेशी झोप. कमीत कमी आठ ते दहा तासांची झोप लहान मुलांसाठी आवश्यक आहे. झोपेमध्ये शरीराची झालेली झीज भरून निघते आणि त्यामुळे शरीर तंदुरुस्त होण्यास मदत होते. चौथा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे लसीकरण. आपण बघतो की जन्मापासून अनेक प्रकारच्या लसी उपलब्ध असतात, ज्यामध्ये काही लसी कंपल्सरी असतात, काही ऐच्छिक लसी असतात. ऐच्छिक लसींमध्ये टायफॉइड, मेंदूज्वर, हिपॅटायटिस ए, कांजण्या या सर्व लसी खाजगी दवाखान्यामध्ये उपलब्ध आहे. तर आपल्या डॉक्टरांचा सल्ला घेऊन बेग योग्य वेळी योग्य ते लसीकरण करणं आवश्यक आहे, जेणेकरून त्या आजारांविरुद्ध मुलांना प्रतिकारशक्ती मिळते. पाचवा आणि सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे स्वच्छता. रोजच्या रोज आंघोळ करणे, हात स्वच्छ ठेवणे, दिवसातून चार पाच वेळा हात धुणे, जेवणाआधी आपले हात स्वच्छ करणे, सॅनिटायझर वापरणे याची मुलांना सवय लावायला पाहिजे. जेणे तर या सर्व गोष्टी नियमित केल्याने मुलांची प्रतिकारशक्ती वाढण्यास मदत होईल आणि वेगवेगळ्या आजारांविरुद्ध लढण्याची त्यांना ताकद येईल. आपण या सर्व मुद्द्यांची चर्चा केल्यानंतर आपण हे सर्व पाळत असूनही जर आपल्याला वाटत असेल की आपला मुलगा वारंवार आजारी पडतो, तर आपण आपल्या नजीकच्या डॉक्टरांना किंवा आपल्या बालरोगतज्ञांना भेट देऊन शंकेचं वेळीच निरसन केलं पाहिजे.